ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नम. हे बाप्पा, आज माझ्या पोराचा शेवटचा पेपर आहे, त्याला चांगल्या नंबरनं पास करजो देवा. गणपती बाप्पा मोरया.
ए कार्त्या, बे कार्त्या, बे कार्त्या, बे कार्त्या, अबे मंगापासून तुला आवाज देत आले का? का झालं बे? मी कॉलेजच्या समोर वाट पाहत होतो तुझी आणि तू असा काऊन निघून आला बे?
काय नाही रे, जाऊ दे सोड.
अबे बैताळा, तू मला एवढा जवळचा मित्र मानते आणि माझ्यासोबत गोष्टी शेअर करत नाही ले का? का झालं बे असं बे?
असं नाही रे, तूच तर आहे जे माझं सगळी फिलिंग समजू शकते.
बरं बरं बस, आपण एखादं चांगला निवांत ठिकाण जाऊन बसू. चल.
चल.
कार्त्या, का झालं आता सांग बरं मला, आणि एवढा नाराज का होऊन जातो आता?
ए यार, आज माझा शेवटचा पेपर होता यार ना, त्याच पेपर पूर्ण खराब गेला यार.
अबे यात एवढं मोठं टेन्शन घेण्याला काय बे? तुला माहित आहे का, मैं दहावी मध्ये नाही का दोन विषय राहिले होते.
तसं नाही रे यार सुनील, माझ्या आई बाबांनी लई कष्ट केले मला शिकवायसाठी, तर मी फेल झालो तर मग त्यांना कसं वाटणार, त्यांच्या मनाला कसं वाटणार? न बचपनपासून माझे दिवस असे खराब गेलेले आहे, का सांगू तुला मी.
चुरा के दिल मेरा गोरिया चली डुन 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 डुन. ओ मंजिल मेरी बस तू ही तू, मंजिल मेरी बस तू ही तू. झाली का रे? बनली बनली रील. फेमस व्हायचं आहे आपल्याला, अपलोड करून देतात. अब्बा कार्तिक सुनील इथं, चल जाऊन पाहतो.
और भाऊ लोग क्या कर रहे हैं यहाँ पर? कुछ प्लानिंग चल रही है क्या पार्टी शार्टी की?
अबे लेका, तुले जाऊ म्हणलं तर का पार्ट्या वाटत दिसते का बे?
जस्ट पील यार सुनील.
अबे बयाळा, जस्ट फील नाही, जस्ट चिल.
अबे कार्त्या, तुला एक पेपर खराब गेला तर तू एवढं टेन्शन घेत आहे. आणि हे दर्शा पाय, दर्शा चौथी फेल आले का आणि कसं चिल राहते. ए, बच्चा पार्टी,
हा चल, जागा खाली करा लवकर. Come out speed here, get out.
दादा, त्याला आउट एअर नाही, गेट एअर म्हणतात.
बे कार्त्या, हे कोण बयाळाचे भरती उभे?
अरे ओय, तुम्हाला ऐकू नाही आलं का? जागा खाली करा म्हणलं ना इथून लवकर.
चला इथून निघून, दुबारा दिसले नाही पाहिजे.
ए गे गे कार्त्या, कार्त्या चल इथून, चला इथून. ए सुनील चला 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 बे चला इथून निघा पहिलं लवकर.
कोण उभे बरे?
चला निघा
निघा, चला चला लवकर,
पटकन.
साले पाच मिनिटं थांबले असते ना, एका एकाला रपाडा मारलो असतो.
जोपर्यंत भाऊचा हात आपल्या पाठीवर आहे कोणाला भ्यायचं नाही, फक्त भेवाळाचं.
हो दादा, म्हणूनच आपल्या बारीक चुरकी माणसाले कोण भेईन.
चला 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 या इथं.
बे दर्शा, काऊन एवढं भेवते भेट होता तुम्ही ताईले तुम्ही?
तुम्हाला माहित नाही ते कोणाची माणसं आहे?
कुणाच्या माणसं?
अबे तुम्हाला माहित नाही का ते विलासराव पाटलाचे माणसं आहे.
अबे ते आता गाणं आलं साधा माणूस विल्यार हे वालं का?
अबे तो एवढा भयंकर माणूस आहे ना, तर त्याचं चालणं बोलणं मारणं एवढं खतरनाक आहे का त्याला असं थरथर कापते पाहून.
ते शंकर पाटील का?
अरे विलासराव पाटील कमी दरार आहे का त्या माणसाचा? असे थरथर कापते ना त्याले माणसं. मामूली माणूस समजता का त्याले?
टाइम तर लय झाला बाई, काहून का पेपर तर कधीच झाला असन, पण पोरगा आला नाही अजून.
ये रे बाबा, काहून एवढा वेळ लागला?
कार्तिक, का झालं रे बाबू?
आता कसं सांगू आईले, माझा पेपर छान नाही गेला, बहुत खराब गेला माझा पेपर. काय नाही, भूक लागली मला जोरात.
थांब रे बाबू, आता आणतो तुला जेवण.
आई, बाबा कुठे गेले? दिसून नाही राहिले.
बाबा बाहेर गावी गेले, विलासरावचे पैसे द्यायले, उद्या परत येणार, आज काही येणार नाही.
का मंगलराव, तुम्ही वेळेवर माझे व्याजाचे पैसे परत देऊ शकले नाही.
तुम्ही तर माझ्याकडून तीन पट व्याज जास्त घेऊन राहिले तुम्ही.
मंगलराव, ह्या आपला फंडा आहे ज्यात तू फसलेला आहे. आता तीन पटीनं माझे पैसे परत कर, नाहीतर आपली जमीन माझ्या नावावर कर.
नाही विलासराव, मला एकुलता एक मुलगा आहे. हे जमीन त्याचे एक भविष्य आहे.
आधी वर्तमान पाय, मग उज्ज्वल भविष्य पाय. हं, मी सात बारा आणलाय सोबत, चुपचाप साईन कर.
नाही विलासराव, तुम्ही असं नको करा. विलासराव, मला माफ करा.
तर तू असं नाही म्हणणार आहे ना, प्रेमानं नाही म्हणणार तू. हं, चल आता तरी साईन कर, नाही तर तुझा मुलगा अनाथ होऊन जाईल. चल चल मंगल, बस बस, साईन कर, चल इथं. चल पकड पकड, साईन कर, काय पकड.
ए, तुम्ही गलत केलं, तुम्ही गलत केलं, तुम्ही गलत केलं, तुम्ही गलत केलं.
आले तुम्ही? कसं डोकं फुटलं तुमचं? का झालं तुम्हाला? काल तर तुम्ही शावकाराकडे गेलते ना पैशासाठी, का झालं?
अहो चंदा, या शावकारानं जबरदस्तीनं आपली जमीन नावावर करून घेतली.
कोणता सावकार बाबा तो?
हो हे विलासराव पाटील.
दर्शन म्हणे ते असं वाटते तो याले जाऊन सांगतो मी आता. विलासराव पाटील.
अहो हा आता कुठे गेला असन?
तुला तर माहिती आहे ना आपला मुलगा कसा आहे. तो गेला असा विलासरावकडस, त्याला मारल्याशिवाय सोडणार नाही तो.
अरे सुन्या, ते गाणं ऐकलं का? मेरी वाली डिंगडॉंग डिंगडॉंग करती है. अबे ते हिरोईन मला लय आवडते बे, पण झालं तिचं नाव नाही माहित मला.
कोणती बे डिंगडांग वाली बे? मला नाही माहिती कोणती डिंगडांग वाली होत. मी फक्त मराठी पिक्चर पाहतो.
कसा माणूस तू बे, तुला हिरोईनचं नाव नाही माहित?
म्हणजे तू का माणूस नाही का बे? तुला इथं नाव नाही माहितले का?
बे दर्शा, काय झालं बे दर्शा?
काहून का झालं बे कार्त्या?
दर्शा, त्या विलासराव पाटील कुठं राहते त्याचा पता सांग मले.
काहून बे तुला कोणतं काम पडलं बे त्याच्यासोबत?
एवढ्या खतरनाक माणसाचं नाव घेऊन काय लय भेवाळत आहे बे?
राहते कुठं त्याचा पता सांग मले.
काहून बे कार्तिक, का झालं एवढं रागात काहून आहे ते?
काय झालं बे, पहिलं सांगतच आहे काय झालं?
त्या विलासराव पाटलांना माझ्या बाबाला मारलं आणि माझ्या बाबाची जमीन पण हिसकली. तो कुठं राहते सांग मले.
पाय पाय, तुमच्या दोघाले मी म्हणलं होतं ना, तो किती खतरनाक माणूस आहे तर.
अबे हो कार्त्या, पण आता तू का करायचा विचार अबे तू अबे आता?
त्याची पूर्ण आता हेकडी काढून ठेवतो पाय आता तू.
चालला मोठा हेकडी काढाले, तुला माहित नाही तो किती ताकदवर माणूस आहे तर.
बे दर्शा, का बोलता बे तू हे बे? हो ताकदवार आहे का आपण काय हातात बांगड्या घालून घालून का बे?
ए दर्शा, तू पता सांगते का नाही त्याच्या?
त्याचा आता पता तर मला माहित नाही, पण काल ते दोघ जण भेटले नव्हते का, त्याच्यामधला एक पोरगा आहे तुषार, तो तुषारवर नाही का लय प्रेम करते विलासराव. त्या तुषारले जर आपण पकडला ना तर तो विलासराव धावून येईन आपल्याकडे.
मी काय मी पाहतो त्या तुषारले. बे कार्त्या थांब मी येतो. बे दर्शा तुला निमंत्रण द्यायला लागेल का बे लेका बे चाललं.
मले म- मल- मले या लागन. हो यार, या तर लागलच यार. काय म्हणलं तर मित्र होय शेवटी आपला कार्तिक.
चाललं बे पटकन बे, चल लवकर ये.
हो हो येतो येतो येतो.
चाल ना लवकर.
ऐका ना बाबा, ते माझं कॉलेज चालू होत आहे ना, तर कॉलेजसाठी फीस भरासाठी पैसे पाहिजे होते.
हा अरे आता खत आणलं, बियाणं आणलं, पूर्ण पेरणीचं सामान आणलं, आता कुठे पैसे? पुढच्या आठवड्यात देईन तुला पैसे मी.
हो बाबा, आपण थांबू शकतो, पण कॉलेज कॉलेजवाले नाही थांबणार ना.
पुढच्या आठवड्यात मी करून देतो, मला तर नक्की करून देतो.
हो तुम्ही करून देता, पण कॉलेजवाले नाही थांबणार.
नको जाऊ आठवडाभर शाळेत, कॉलेजमध्ये, तू काही फरक नाही पडत, आठवडाभर थांबतो. थोडं पुरं टेन्शन डोक्यावर पूर्ण येतो.
हा रंगाराव, रंगाराव, आपली तारीख आली, सगळं आलं, अजूनपर्यंत तुला व्याज नाही दिलं.
तीन महिने थांबून जा, मी करून देतो पूर्ण.
<laughs> नाही रंगाराव नाही, तीन महिने आपण तारखेवर तर कधी थांबत नाही. तुले माहित असून तुला माझ्याकडून व्याज घेऊन तुला का म्हणलं होतं? व्याज देतो म्हणून सांगलं होतं रे तुला?
हो, बोललो मालक मी तुम्हाला,
हा,
पण आता नाही झालं पूर्ण. आता सामान वगैरे आणलं शेतीचं वगैरे,
ते मले काही सगळं ऐकायचं नाही आहे. आता मी एक तारीख देतो, उद्या मले माझं व्याज आणि माझं मुद्दल सगळं भेटलं पाहिजे, नाही तर मी तुझ्या मुलाले ए रंगा,
उद्या ना भेटून जाईल.
मले उद्या नाही भेटलं ना तर तुझा मुलगा उद्या गायब होणार.
ठीक आहे, भेटून जाईल. पोराला हात नाही लावत, पुरं व्याजासकट तुला देऊन पुरं जे काय आहे तुझा मग.
एवढा अकडून नाही बोलायचा रंगा, मी कोण आहे माहित नाही का तुले?
माहिती पाटील तुम्ही गावचे, आम्हाला माहित आहे ना, तर पोरावर यायचं नाही
हा, पोरावर नाही मी तुझ्यावर बी येतो, पण मला वया व्याज नाही भेटलं ना, अरे मी मुद्दल नाही भेटली तर मी सोडणार नाही. उद्याची लास्ट तारीख तुझी लास्ट. चल
लागलं की नाही ना?
बाबा. हा कोण हो?
अरे गावचा पाटील आहे तो. उद्या त्याचे पूर्ण काय नाही पैसे पेड करून टाकतो मी त्या पाटलाचे, काय घाबरू नको तू. तुझ्या कॉलेजचे पण ते फी भरून टाकतो मी. हा
ऐक,
गेले वाटते. चल आपण आपल्या कामाला लागू.
विलासराव, त्या आजचा कलेक्शनचा डाटा पूर्ण याच्यात आहे.
हा सचिनराव,
ठीक आहे सर.
आपला कलेक्शनचा डाटा तर आला, पण उद्या याच्याकडे यायचं.
हं. ठीक आहे ना, यांच्याकडे येतो.
हा, याच्याकडे येऊन अगर यानं नाही दिले तर मला सांगायचं
ठीक आहे.
ना. आपले जे बी आहे आता बाकी आपले जे बी नखरे करत असेल ना मला सांगायचं.
हं. ठीक आहे,
बाकीचे कलेक्शन बी झाले पाहिजे.
होऊन जाईल सर पूर्ण.
ठीक आहे सचिनराव.
हो सर.
तुषा, हा, I am handpump man ना?
अ दादा. नाही दादा, हँडपंप नाही, हँडजम.
हा. अरे तुषार, स्टाईल होय बे आपला तो. <laughs> हे तुषार, भाऊ आले, भाऊ आले का?
तुषार,
हो दादा.
तुषार,
हो दादा.
तुला किती वेळा सांगितलं का त्या विक्याबरोबर फिरायचं नाही म्हणून?
हो.
हा, आणि तुला कॉलेजमध्ये जा म्हणलं तर तू याच्याबरोबर फिरत राहते.
हो.
हम्म
मालक, या तुषारनी ना कॉलेजमध्ये मारपीट केली, त्यामुळे हा कॉलेजमध्ये जात नाही आहे.
हम्म <laughs> सचिनराव, मारपीट करणं आमच्या खानदानीतच आहे. <laughs> तुम्हाला तर माहीतच आहे सचिनराव.
हो मालक.
साला हे तुषार भाऊ जवळ माया कोणत्या काड्या करताय का?
हो दादा, मला विकी दादावर राहणं आवडते.
हम्म आता तुषार, तू एक काम कर, गावामध्ये सरपंचकडे जा, तुला ते एक फाईल देणार. हम्म
हो.
हा, आता तुला सिद्ध मी मोठ्या कॉलेजमध्ये पाठवीन, सगळ्यात मोठा कॉलेज. चल जा तुषार, निघ.
ठीक आहे दादा.
आणि सचिनराव,
हां बोला मालक.
तुम्ही पण बाकीचं कलेक्शन करून घ्या जो.
ठीक आहे मालक.
आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यानं ज्यानं नखरे केले सिद्धा कॉल करायचा मले.
ठीक आहे मालक.
ठीक आहे, निघा मग.
ठीक आहे.
भाऊ विक्या, गावात फिरकी मारली का नाही तुन?
हो भाऊ.
हो भाऊ, मारली ना.
असं ऐकण्यात आलं का दुश्मनीची संख्या खूप वाढत आहे.
हं. कोणाची एवढी हिंमत भाऊ तुमच्यासोबत दुश्मनी करून घेईल हा?
<laughs>
पण आता तुषार येते इकडून, त्याला पकडायचं आहे आपल्याला.
बे दर्शा, हे दोर कुठं आणला बे तुला बे?
ए तू विलासरावचा आहे ना तो माणूस, त्याला पकडा लागेल. तो किती चालाक माणूस आहे माहित नाही का? मग त्याला पकडासाठी दोर आणला आहे, त्याला दोरानं बांधून आपण नेऊ ना.
बरं झालं बाप्पा आणला.
हम्म.
बे बे दर्शा, हे हे सो का बे तू तुषार म्हणते ते हे?
हा हे
हो, हे पकड त्याला, चल.
झालं ते आमच्या मॅनेजरले माहित कसं पडलं? कॉलेजमध्ये आलता वाटते ते, त्याला पाहून घ्या लागन आता. त्याला पाहतो बा एक दिवस. तुम्ही लय मोठी गलती केली हा, माझ्या दादा तुम्हाला सोडणार नाही हा. सोडा मला, सोडा.
दादाला सांगतो, लाव रे दर्शा फोन लाव त्याले.
हॅलो, कोण बोलताय रे भामट्या? हा
दादा दादा, या कुत्र्याने पकडलं मला.
हॅलो,
दादा
पाटलाकडे फोन दे. तू कोण बोलताय?
ए तुमचं नाव?
कोण बोलताय बे?
हा मी बोलताव. त्या भावाला किडनॅप केलं मी ना.
अबे साल्या, अगर माझ्या भावाले काही झालं ना तर त्या जमिनीवर पैदा झाले तेच गाडी साल्या तुम्हाला. तू फक्त ऍड्रेस पाठव, ऍड्रेस पाठव मला लवकर.
हो, काली माता मंदिरच्या समोर पता पाठवतो तुला, या पत्यावर येऊन जा तू.
सोडा दादा.
विक्या चल चल लवकर.
काय झालं भाऊ?
तू चाल.
बे दर्शा, विलासराव पाटील येणार होता, आला नाही बे? कुठं राहिला तो?
बे बे ते बाय ते बाय विलासराव पाटील येऊन राहिले. ते बाय ते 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 येऊन राहिले ते bye.
बे करता.
You idiot fool, तुम्हाला माहित नाही तुम्ही किती मोठी गलती केली हा?
विलासराव, माझ्या बाबाचे कागदपत्र वापस दे लवकर, जमिनीचे.
तुले का वाटते तुम्ही इकडं निघून जाईन? हा, त्या बापाला एक वेळा म्हणलं होतं मी ना, का तू पोराले अनाथ करशील, पण मला असं वाटतंय का आज बापच अनाथ होईल. <laughs> समजो विक्या यांले समजो, <laughs> कोणासोबत खेळत आहे यांनी.
तुषार कोण आहे बे?
<laughs> ए, ये लवकर माझ्या बापाचे कागदपत्र वापस.
हा ए? मी तो हिम्मत कधी झाली भावाला हात लावायची?
मार मार करत्या, मार मार चले, मार मार करत्या, मार मार. विलासराव
पाटील, तू काय माझ्या मित्राला एकटा समजते का?
कार्त्या, आज तुला दाखवतो विलासराव पाटील तुझ्या ताकद का आहे तर.
अबे कार्तिक तू मार खात आहे विलासरावच्या हातच्या, मले जास लागन का? त्याला भेऊ लागून राहिला विलासरावचा, पण साला आता बली द्यास लागन मित्रासाठी. जाऊनच पाहतो आता मी. कुठला तू? अबा बाबा बाबा, विलासरावनं फोडलं तुले. चाल सुनल्या. ओय
वे कार्तिक, चल तिघे आपण पाहून घेऊ त्या पाटलाले.
चला या.
पाटला तर आज जीव वाजवाचा.
पाटलाच्या तंगडी तोडून ठेवायचे.
पकडे आले.
विलासराव,
विलासराव पाटील.
ए कार्त्या उठ, कार्त्या वे, कार्त्या उठ, वे उठले का?
ए कार्त्या
नाही विलासराव, तुम्ही असं नको करा. अहो चंदा,
कार्त्या उठ, अरे उठले कार्तिक उठ बे, उठ उठ.
थांबा तुम्ही.
तू एकटा मारशील का कार्तिक?
अहो मले बाबाचा बदला घ्यायचा आहे याच्याकडून.
अबे नाही मारणं होईल का? तिघे मिळून
थांबा तुम्ही थांबा.
मार कार्तिक मार. विलासराव चल आता विलासरावला खतमच करू. चल चल चल.
हो चाल मारू चालेल.
मार कार्तिक.
झालं झालं कार्तिक, होते होते. मेला मेला सावकार तो.
चला आता.
कार्त्या, आता सावकाराच्या घरी जायचं, आपल्या वावराचे पुढले कागदपत्र घेऊन घ्यायचे. चल लवकर. सावकार
मेला सावकार. हम्म.
गाडी कुठे आहे आपली?
हे गाडी इकडे आहे.